मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत bangkok मधील सर्वात मोठा publicpark. याचं नाव आहे kingrama nine park. तर डिसेंबरच्या सुरुवातीला या पार्कमध्ये खूप मोठा असा flowerfestival असतो आणि फ्लॉवर फेस्टिवलमध्ये plantsmarket असतं. plantsmarket म्हणजे एक प्रकारचा झाडांचा मोठा बाजारच असतो. तर आजच्या व्हिडिओत आपण ह्या बाजाराला भेट देणार आहोत. त्याआधी आपण ह्या पार्कविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. हा जो पार्क आहे तो bangkokमधील सर्वात मोठा पार्क आहे, जो जवळजवळ दोनशे एकर्स इतक्या विस्तीर्ण परिसरात पसरलेला आहे. तर हा जो पार्क आहे याची निर्मिती झाली एकोणीसशे सत्त्याऐंशी साली. thailandचे नववे राजा राजा भूमिबोल यांचा जन्मदिवस आहे पाच डिसेंबर आणि एक डिसेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी त्यांच्या स्वहस्ते या पार्कचं उद्घाटन करण्यात आलं. पार्कमधील सर्वात महत्त्वाची इमारत आपण पाहतो आहोत जो आहे राचामंकोल हॉल, जो एट पॉईंट फोर एकर्सवर बांधला आहे. thailandचे नववे राजा म्हणून नऊ बाजू आहे त्याला, आत नऊ रूम्स आहेत, म्युझियम आहे, पाचशे लोक बसू शकतील इतकं मोठं ऑडिटोरियम आहे. समोरचा जो भाग आहे, परिसर आहे, त्याला ग्रेट किंग्स garden असं म्हटलं जातं आणि यामध्ये गोल्डन शॉवर ट्री म्हणजे बहाव्याची अनेक अशी झाडं लावलेली आहेत. हॉलच्या बाजूला सुंदर तलाव आहे. त्यानंतर या हॉलची उंची आहे फिफ्टी थ्री मीटर्स, डायमीटर आहे सिक्स्टी थ्री मीटर्स आणि या हॉलचं जे छप्पर आहे त्याला गोल्डन येलो कलरच्या टाईल्स लावलेल्या आहेत. या तलावामध्ये एक तास बोटिंग करण्यासाठी आपल्याला साठ बाट इतकं तिकीट काढावं लागतं आणि तुम्ही बघू शकता की लोकांची केवढी मोठी रांग इथे लागलेली आहे. जेव्हा flowerfestival असतो तेव्हा बांबू आणि सुंदर अशा फुलझाडांच्या साहाय्याने इथे खूप सुंदर सजावट केली जाते. त्यामुळे छान असे फोटो काढण्यासाठी इथे लोक आवर्जून भेट देत असतात. जनसामान्यात अतिशय लोकप्रिय असलेले आणि लोकांचं श्रद्धास्थान असलेले thailandचे नववे राजा राजा भूमिबोल यांच्या प्रतिमा तुम्ही इथं पाहू शकता आणि पार्कच्या मध्यभागी हे असं स्कल्पचर चितारण्यात आलेलं आहे. मगाशी मी तुम्हाला म्हणाले तसं plantsmarket, तर त्या झाडांच्या बाजारातच आता आपण जातो आहोत आणि इथे जाताना सुद्धा बाजूला छानपैकी फ्लॉवर डेकोरेशन केलेलं तुम्ही पाहू शकता. तर हा जो बाजार आहे तिथे जी काही झाडं आहेत तर त्याच्या ज्या किमती आहेत त्या मी तुम्हाला इथलं चलन बाट आहे त्यामुळे मी बाटमध्येच तुम्हाला ह्या किमती सांगणार आहे. सर्वात पहिला जो स्टॉल आहे तिथे तुम्हाला ड्रेसिना आणि बाजूला ॲग्लोनिमा दिसते. पांढऱ्या पट्ट्यावाला ड्रेसिना आहे आणि बाजूला पिंक कलरचा ॲग्लोनिमा आहे. सगळ्या व्हरायटीज आहेत, शंभर बाटमध्ये ह्या मिळतात. इथे तुम्हाला फर्टिलायझर ठेवलेलं दिसतं, त्याच्यामध्ये कोकोपीट वगैरे वीस बाटला मिळतं किंवा कावडंग मॅन्युअर म्हणजे शेणखत आणि गांडूळ खत तुम्ही घेतलं, माती घेतली तीसुद्धा वीस बाटला मिळते. इथे तुम्ही बघत आहात हे केमिकल फर्टिलायझर आहे आणि हे बॉटलमध्ये उपलब्ध असतं, तर ह्याच्या किमती ह्या वेगवेगळ्या असतात.
हा कॅक्टसचा स्टॉल आहे आणि अगदी दहा बाटपासून ते मग महागातलं महाग कॅक्टससुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. असंख्य व्हरायटीचे कॅक्टस इथे उपलब्ध असतात. या बाजाराचं मुख्य आकर्षण म्हणजे इथले बोन्साय. हे जॅपनीज आर्ट आहे आणि इथे thailand मध्ये अनेक बोन्साय आर्टिस्ट आपल्याला भेटतात, जे इथे मोठमोठे असे बोन्साय घेऊन येतात आणि ह्या बाजारामध्ये अगदी वीस वर्ष तर कधी कधी अगदी चाळीस चाळीस वर्षाचे जुने बोन्सायसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि आपण हे सगळे अडेनियमचे जे बोन्साय आहेत तर त्यांच्यासोबत फोटोही काढू शकतो. तर काही लोकं तर खास या अडेनियमच्या बोन्सायबरोबर फोटो काढण्यासाठी म्हणून या बाजारामध्ये येतात. तर आपण ह्या हे जे आर्टिस्ट आहेत, हे जे कलाकार आहेत, आपण त्यांच्याशी बोलू शकतो, त्यांच्याशी संवाद साधू शकतो. तर कविवर्य बाबा बोरकर काय म्हणतात माहिती आहे का, की आपण देखणे असे हात पाहिले पाहिजेत. म्हणजे काय की आपण त्यांच्या चिकाटीचं, आपण त्यांच्या कलेचं कौतुक केलं पाहिजे. आणि अगदी दोन ओळी ते ह्याचं वर्णन करतात. ते असं म्हणतात की देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. मला वाटते ह्या कलाकारांच्या कलेचं ह्यापेक्षा यथार्थ वर्णन नाही होऊ शकत. समोरच्या ह्या स्टॉलवर रबर प्लांट्सच्या सगळ्या व्हरायटीज आहेत. अगदी शंभर बाटपासून पुढे ह्या उपलब्ध आहेत. आणि इथे आता हे पीस लिली आपण पाहिलं तर नासा रेकमेंडेड सगळे plants आपल्याला इथे मिळू शकतात. इथे समोर जे दिसतं हे अँथुरियम आहे. अँथुरियमचे सगळे रंग खूप सुंदर दिसतात आणि ह्या दिवसामध्ये हे जास्त खरेदीही केलं जातं. हे पुन्हा पीस लिली पाहतो आहोत आपण. समोर दिसतं आहे ते लेमन सायप्रस आहे आणि त्याच्या बाजूला रबर प्लांट आहे. इथल्या या स्टॉलवर सगळ्या प्रकारची फळझाडं आहेत आणि फळझाडांच्या शेजारी एका कॉर्नरमध्ये एक असं युनिक प्लांट मला दिसलं, तर ते आहे पचिरा ॲक्वेटिका. म्हणजे आपण शाळेत जाताना जसं केसांची वेणी घालायचो तसा तो बुंधा आहे, त्यामुळे ते थोडं वेगळं आहे आणि ह्याला मनी प्लांट असंही म्हटलं जातं आणि हे घरात ठेवणं अतिशय शुभ समजलं जातं. gardendecoration साठी लागणारे जे डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत ते आपण इथे घेऊ शकतो आणि ह्याच्या किमती वेगवेगळ्या असतात. जर आपण तीनचा सेट घेतला तर मग एक दीडशेचं एक असेल तर मग थोडासा डिस्काउंट आपल्याला दिला जातो. हे एअर प्लांट आहे. एअर प्लांट म्हणजे हे फक्त हवेवर जगणारे, याला माती वगैरे काहीच लागत नाही आणि साठ बाट इतकी किंमत आहे याची.
त्यानंतर हे डिस्किडिया ओव्हाटा तुम्ही बघत आहात, तर हे वीस बाटला आहे आणि डिस्किडियाच्या सगळ्या व्हरायटीज इथे आहेत. तर ह्या ज्या विक्रेत्या आहेत त्या खूप अनुभवी आहेत आणि वयस्कर आहेत, तर त्यांनी डिस्किडियाच्या सगळ्या व्हरायटीज आणलेल्या आहेत. तर अशा वेळी काय होतं की आपण जेव्हा घरी नेऊन झाड सा-, फक्त कटिंगनी लावतो तेव्हा आपल्याकडनं ते झाड दगावण्याची शक्यता असते. मग हे ज्या अशा विक्रेत्या असतात त्या स्वतः पॉट तयार करून आणतात, कोकोपीटमध्ये लावायचं हे झाड, तर मग त्यांच्याकडनं जर आपण पॉट घेतला तर त्यांच्या अनुभवाचा आपल्याला खूप फायदा होतो. आपण पाहत आहोत ऑर्किडचे प्लांट. तर thailand तर ऑर्किडचं हब आहे, त्याच्यामुळे आपल्याला ऑर्किडच्या सगळ्या व्हरायटीज इथे या बाजारामध्ये पाहता येतात. इथे तुम्हाला एअर प्लांट दिसते, हे पन्नास बाटला एक आहे, पण आपण जर पाच घेतली तर दोनशे बाट इतकी किंमत याची होऊ शकते. त्यानंतर मी जसं म्हटलं तसं ऑर्किडचे सगळे रंग आणि खूप सारे प्रकार इथे उपलब्ध असतात. तर अगदी पन्नास बाटपासून ह्याच्या किमती सुरू होतात. मग आपण महागातलं महाग आपल्याला जसं हवं तसं ऑर्किड आपण घेऊ शकतो. आणखीन एक सुंदर प्लांट आपण पाहत आहोत, ते आहे होया. तर होयाच्या खूप साऱ्या व्हरायटीज इथे आहेत आणि होयाची सुंदर फुलं तुम्ही पाहू शकता. तर असं म्हटलं जातं की जो माणूस म्हणजे जो गार्डनर होया खूप छान जगवू शकतो, कारण होया जगवणं किंवा ते सर्वाईव्ह होणं हे थोडं जिकरीचं काम असतं, त्यामुळे होया जो छान जगवतो तो उत्तम गार्डनर मानला जातो. तर इथे होयाच्या खूप साऱ्या व्हरायटीज आहेत ज्या दीडशे दोनशेपासून उपलब्ध आहेत. हे स्प्रिंकलर आहे आणि हे प्लास्टिकमध्ये आहे. कुठल्याही प्लास्टिकच्या बॉटलला लावलं की आपण ते वापरू शकतो सहजपणे. तर हे फक्त दहा बाटमध्ये उपलब्ध आहे. अ, त्यानंतर काही तुम्हाला पेबल्स वगैरे हवे असतील तर ते सुद्धा इथे मिळू शकतात. अ, कॅक्टस सॉईल इथे मिळते, ती पन्नास बाटमध्ये आहे. हे टेराकोटाचं डेकोरेटिव्ह आयटम म्हणू शकतो. तर हे ब्रश होल्डर आहे किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही एखादा एअर प्लांट लावू शकता आणि छान डेकोरेट करू शकता. तर अशा वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा इथे पाहायला मिळतात. आपल्या सर्वांचं आवडतं म्हणजे गुलाब. तर गुलाबाचे तर सगळे प्रकार तुम्ही इथे पाहू शकता आणि विकत घेऊ शकता. आणि दुसरी एक गंमत म्हणजे थाय भाषेमध्ये सुद्धा गुलाबाला गुलाबच म्हणतात. म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं तेव्हा मलाही थोडं आश्चर्य वाटलं, पण हे लोकसुद्धा गुलाबच म्हणतात. आणि इथे तुम्ही देशी गुलाबही बघू शकता. तर सगळ्या व्हरायटीज अगदी वीस बाटपासून ते मग महागातला महाग गुलाब तुम्ही इथे घेऊ शकता. हे बघा, हे साधे सगळे टेराकोटाचेच पॉट्स आहेत, फक्त ह्याच्यावरती छोटे छोटे होल्स केलेले आहेत आणि त्यामुळे ते थोडे वेगळे वाटतात. तर आता हा हँगिंग पॉट बघा, खूप सुंदर दिसतोय. हे एक अतिशय सुंदर असं प्लांट, ब्लीडिंग हार्ट असं याचं नाव आहे आणि हे थोडं मोठ्या आकारातलं आहे, पण आपल्याला लहान जर हवं असेल तर ते देखील इथे मिळू शकतं.
ही मिरचीची रोपं आहेत आणि आपल्याला पुदिना वगैरे हवा असेल तर तो देखील इथे मिळू शकतो. हे ॲलोवेरा आहे ज्याला आपण कोरफड असं म्हणतो, तर दोनशे बाट अशी याची किंमत आहे. हे पुन्हा टेराकोटाचेच पॉट्स आहेत आणि ह्याच्यामध्ये खूप सारी व्हरायटी आहे. म्हणजे अगदी तुम्ही पंचवीस बाटपासून ते दोनशे तीनशे बाटचा पॉटसुद्धा घेऊ शकता. आणि म्हणजे डेकोरेटिव्ह पॉट्स पण आहेत, साधे पण आहेत, असे सगळ्या प्रकारचे पॉट्स आपल्याला इथे पाहता येतात. तुम्हाला चालायचा कंटाळा आला असेल आणि फक्त फेरफटका मारायचा आहे तर हा पर्याय असतोच, यामध्ये छान फिरू शकतो. वुडन प्लांटर्स किंवा डेकोरेटिव्ह आयटम्स सर्व काही आपल्याला इथे एकाच जागी मिळू शकतं. हे डिझायनर पॉट्स आहेत. तर जनरली आपण जेव्हा फाउंटन वगैरे होममेड तयार करतो त्यावेळी अशा प्रकारचे पॉट्स वापरतो, किंवा जर तुम्हाला रेडीमेड फाउंटनच हवं असेल तर ते देखील इथे उपलब्ध आहे. आणि दुसरं म्हणजे फाउंटनच्या आजूबाजूला डेकोरेशनला आपल्याला काही डेकोरेटिव्ह पीसेस लागतात तर ते देखील आपण या मार्केटमधून घेऊ शकतो. हा अतिशय सुंदर असा वेलगुलाब आहे आणि रंग फारच छान आहे याचा. तर ह्याची किंमत जी आहे ती आहे सातशे बाट. इथे एकाच जागी आपल्याला सर्व प्रकारचं garden फर्निचर मिळू शकतं. हे थोडे वेगळ्या प्रकारचे प्लांटर्स इथे आहेत. एकशे वीसपासून वगैरे याची सुरुवात होते आणि अशा सगळ्या व्हरायटीज इथे आपण घेऊ शकतो. एक वेगळं असं प्लांट ते म्हणजे झिझी प्लांट. तर झिझी प्लांट ग्रीन पण असतं आणि ब्लॅक पण असतं. तर ब्लॅक कलरची व्हरायटी आपण इथे पाहू शकता. तर ह्याच्यामध्ये ह्या पानांची जी चमक असते ती इतकी सुंदर असते, खूप सुंदर दिसतं हे. रंगून क्रीपर ज्याला आपण मधुमालती म्हणून ओळखतो ते सुद्धा इथे आहे. खूप मोठं आहे हे आणि हे सदाफुलीसारखं दिसतं पण हे सदाफुली नाही आहे, तर हे आहे कोप्सिया प्लांट. तर ही दोन्ही पण जी प्लांट आहेत खूप मोठी आहेत, पण तुम्हाला जर लहान पॉट न्यायचे असतील घरी तर हेक्झोरा छोटे आहेत पॉट्स, तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. मंडळी, हा बाजार खूप मोठा असतो, म्हणजे आत्ता आपण जेवढा पाहिला त्याच्याही चार पट मोठा इतका हा बाजार आहे. तुम्ही इथे अंदाज घेऊ शकता ह्याच्यावरनं. तर आपण आता इथे थांबूया, नाहीतर तुम्ही बोर व्हाल. तर आपण आता परत जाऊया आणि जाताना park कसा दिसतो ते पाहूया.
परतीच्या या मार्गावरती भरपूर सारी सूर्यफुलं आहेत, तर या सूर्यफुलांसोबत फोटो काढण्यासाठी लोक इथे येतात किंवा मग ह्या फुलांचा फोटो काढण्यामध्ये गर्क असतात. हा जो परिसर आहे तो आहे महिरत park आणि या महिरत पार्कमध्ये फुलांचं असं छान डेकोरेशन केलेलं आहे. शिवाय ह्या महिरत पार्कमध्ये तीन मोठमोठे फाउंटन्स आहेत आणि फाउंटन्सच्या शेजारी जी झाडं आहेत त्याच्यावरती दिव्यांच्या सुंदर अशा माळा सोडलेल्या आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण परिसर जो आहे तो त्या दिव्यांच्या रोषणाईने असा उजळून निघालेला आहे. या दिव्यांचं पाण्यातलं प्रतिबिंब खूप सुंदर दिसतं. राजा भूमिबोल यांच्या दूरदृष्टीतून तयार झालेला हा publicpark. झाडांच्या सर्व प्रजाती, त्यांचा अभ्यास व्हावा, त्यावर संशोधन व्हावं या दृष्टीने इथे बोटॅनिकल garden आणि रिसर्च सेंटर सुरू करण्यात आलं. तर मंडळी, तुम्हाला हा publicpark कसा वाटला, इथला flowerfestival तुम्हाला कसा वाटला आणि मुख्य म्हणजे ह्या पब्लिक पार्कमधला झाडांचा बाजार तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत अवश्य पोहोचवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.